दोन कलम परमिशनच्या 2 नंबरच्या मुद्द्यामध्ये जे लिहिलेलं आहे, DDR साहेबांनी स्वतः येऊन निगोशिएट करणे.
करणे.
तर त्याच्यामध्ये आम्ही विचारलं का DDR साहेब आले होते का जमीन बघायला, स्वतः जमीन बघायला आले होते का? आपण जमीनचा भाव कधी ठरवू शकतो? आपल्या डोळ्यांनी बघितल्यानंतर, तर दुसरं कोणी सांगितल्यानंतर. जर DDR साहेबांना जमीनचे भाव ठरवायचे अधिकार, निगोशिएटचे अधिकार दिलेत, तर पहिली गोष्ट की त्यांनी अख्ख्या संचालक मंडळाला तिथे बोलवायला पाहिजे होतं.
कुठे आहे ते माहीत.
त्यांनी कुणालाही बोलवलं नाही. त्यांनी म्हटलं की सचिव आणि सभापती, पण DDR साहेबांनी असं कुठेच म्हटलं नाही का बाकीच्यांना आणूच नका. त्यांनी तो त्यांचा सोयीस्कर अर्थ काढला. दुसरी गोष्ट, DDR साहेबांनी स्वतः जमिनीची पाहणी न करता ती जमिनीची पाहणी AR मार्फत केली आणि ARच्या रिपोर्टावर आधारित त्यांनी त्यांचं निगोशिएशन पूर्ण केलं. निगोशिएशन काय केलं, जे संचालक मंडळाने 7,11,000 ठरवलं होतं त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं आणि त्याला मंजुरी दिली.
हा, त्याच्यामुळे आम्हाला ही शंका पण आहे का निगोशिएशन झालंय की नाही, DDR आले होते की नाही.
दुसरी गोष्ट झालंय की नाही, नव्हते झाले.
7,11,000 एक रुपया जरी कमी आला असताना तर म्हणता आला असतं.
त्यांनी सांगितलं ना DDR आलेच नाही.
म्हणजे मग यांनी त्यांच्या मीटिंगमध्ये ठरला तो ठराव कंटिन्यू करून घेतला, फक्त कागदावर आणला.
आणि कालचा एक विषय, काल AR ऑफिसने पत्रकारांसमोर सांगितलं होतं की उद्या आपण जाऊन त्या जमिनीची पाहणी करू, सर्वांसोबत जाऊन पाहणी करू. आज ते AR office म्हणताय की मी येऊ शकत नाही, तुम्ही अपील वर करा. म्हणजे काय मुजोरी किती आहे. काल कॅमेरावर एक बोलतात, म्हणजे काल तुम्हाला यायचं नव्हतं, कालच स्पष्ट सांगायचं ना, टाळायचं ना काल. म्हणजे काल होतं नुसत्या ह्या गोष्टीला एक वेळ काढूपणा, वेळ काढूपणा, वेळ काढूपणा, वेळ काढूपणा. आणि आत्ताही थोडंसं वातावरण गरम झाल्यावर समजून घ्या, समजून घ्या, दोघे तिघे मध्ये येत होते, थांबा.
आजही आमच्या सन्माननीय संचालकांपैकी काहींचं म्हणणं आहे आपण मिटून घ्या. त्यांना माहिती आज नाही पण उद्या, आज ते सुपात आहेत, उद्या ते आमचे संचालक मित्र देखील जात्यात असणार आहेत आणि त्यावेळेला वेळ निघून गेलेली असेल. अजूनही माझं माझ्या त्या संचालकांना म्हणणं आहे, तुम्ही परत फिरा, चुकीच्या पद्धतीने जाऊ नका. कायद्याचा बडगा खूप वाईट आहे. आज त्यांना कळणार नाही, आज त्यांना माहीत नाही.
जबाबदारी निश्चित होईल.
जबाबदारी ज्या वेळेला निश्चित होईल, लायबिलिटी फिक्स होईल, त्यावेळेला त्यांना कळेल.
तुमच्या मुलाबाळांना फेडावं लागेल तुमच्या.
संचालकांना लायबिलिटी लागेल.
नाही, सगळा कसं
आहेत मित्र, आता सगळे संचालक 2-4 जण आमच्या भोवती गोळा झाले.
सगळे समजवत होते आम्हाला.
नाही नाही, मनात ठेवायचं काय सन्माननीय, आम्ही 4 सोडून सगळेच, त्यांचं सगळ्यांचंच म्हणणं आहे. एक सभापती फक्त आजही ते लवकर निघून गेले. प्रियंकाताई गेलते ना आज लवकर निघून.
जो त्या दिवशी प्रकार घडला नारायणगाव बाजार समितीमध्ये, त्या कर्मचाऱ्याचा विषय पटलावर आला, ते आपण नंतर घेऊ, नंतर घेऊ, नंतर घेऊ, आणि नंतर घेऊ म्हणता म्हणता ते कधी निघून गेले हे कुणालाच कळालेलं नाही.
कोण निघून गेलं?
सन्माननीय सभापती
सभापती साहेब हो
गेले इकडून तर नाही गेले,
गेले कॅबिनमध्ये जाऊन,
नाही नाही, तिथे
दुसरीकडून गेले,
कॅबिनमध्ये जाऊन बसले.
त्यांच्या अँटी चेंबरमध्ये.
मग सभागृहातून निघून गेले.
हो हो, मला.